राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नव्वदाव्या वर्षपूर्ती सोहळ्याच्या समारोप समारंभाला राहणार उपस्थित. केरळ कॅथोलिक बिशप काउन्सिलनं वक्फ सुधारणा विधेयकाला दिलेल्या पाठिंब्याचं स्वागत करत हे विधेयक कोणत्याही समाजाच्या विरोधात नसल्याचा किरेन रिजिजू यांचा पुनरुच्चार. वैदिक गणितावर आधारित गुणवत्ता केंद्र सुरू व्हावं यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आवश्यक त्या ठिकाणी मराठी वापरण्याचा आग्रह चुकीचा नाही, मात्र त्यासाठी कायदा हातात घेऊ नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. इराणनं अमेरिकेशी अणुकरार न केल्यास अतिरिक्त शुल्क आणि बॉम्ब हल्ल्यांसाठी इराणनं तयार राहावं, ट्रम्प यांचा कडक शब्दात इशारा. देशभरात आज ईद उल फित्रचा उत्साह. मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्याची आज सांगता. मशिदींमध्ये विशेष नमाज अदा. जॉर्डन इथे झालेल्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत उदित आणि दीपक पुनियाची रौप्य पदकाची कमाई. I P L क्रिकेटमध्ये आज मुंबईतल्या वानखेडे मैदानावर मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात लढत. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उद्या आणि परवासाठी हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी.